बाई मी भोळी ग बाई मी भोळी, बाई मी भोळी ग बाई मी भोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी. आठा दिवसा बाजारी जाते, आठा दिवसा बाजारी जाते, शंभर केळी मोजून आणते, शंभर केळी मोजून आणते, हात लागा मी पण खाते आणि नवऱ्याला देते सालपट मालपट, नवऱ्याला देते सालपट मालपट. बाई मी भोळी ग बाई मी भोळी, बाई मी भोळी ग बाई मी भोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी. आठा दिवसा करते ही पुरणाची पोळी, आठा दिवसा करते ही पुरणाची पोळी, आणि नवऱ्याला देते भाकर शिळी, नवऱ्याला देते भाकर शिळी. बाई मी भोळी ग बाई मी भोळी, बाई मी भोळी ग बाई मी भोळी. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, आणि सद्गुरुला हो शरण आले. बाई मी भोळी हो बाई मी भोळी, बाई मी भोळी हो बाई मी भोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी, आंब्याला लुगडं चिंचला चोळी. पंढरीनाथ महाराज की जय. आता घे तुमचं गवळण. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला. आता मी म्हणलं ना की बाकीचे मागं म्हणू लागते, एकट्याला जम येते ना.
हं.
निघून गेल्या गवळण साऱ्या मथुरेच्या बाजाराला, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला रे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी घाट, निघून गेल्या गवळणी घाट, कृष्णा अडू नको अमुची वाट. बाजाराला उशीर झाला रे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
लाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
दे रे ना जाऊ दे रे मला, दे रे मला, दे रे मला रे नंदलाला रे गोपाला.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सखाची जळली बाधा. बाजाराला उशीर झाला रे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. आमचे टाळ आणि म्हणणार असलं ठेक्यात म्हणते मग.
चालते चालेल.
आणि सोबत गूळ पाणी ठेवायचं जवळ, आवाज बसला की गूळ खायचं, गुळाने त्यांना आवाज मोकळा होतो.
हां. पाणी.
हम्म.